Shri Swami Samarth Prajnapuri Shri Swami Samarth religious and charitable trust संचालित माचीसवाडी jogeshwari पूर्व श्री स्वामी समर्थ महाराज मठ प्रतिवार्षिक विहित शैक्षणिक वाटचालीनुसार आज २ जून २०२४ वार रविवार रोजी मठामध्ये इयत्ता पहिली ते सातवी चित्रकला स्पर्धा आणि तसेच आठवी ते दहावी निबंध स्पर्धा आज मठामध्ये इथे आयोजित करण्यात आलेली आहे. तरी लहान मुलांचे बाळगोपाळांचे चित्र तसेच निबंध स्पर्धा इथे सुरुवात आहे. ध्यान मंदिरामध्ये पहिली ते तिसरी, चौथी ते सातवी अशी लहान मुले चित्रकले स्पर्धेसाठी बसलेली आहे. आपण पाहू शकता. लहान लहान मुलांचे असे विविध प्रकारचे विषयानुसार काढलेले चित्र.
If you are having any doubt, ask me. Okay? ज्यांना ज्यांना टॉपिक माहिती नाही आहे, समजत नाही आहे, त्यांनी विचारा. ओके? स्पेलिंग्स वगैरे पाहिजे असतील, स्पेलिंग पण इथे बोर्डवर लिहिलेले आहे. इथे लेफ्ट साईड.
वरती बघा थोडंसं, स्माईल.
जागेवर करायचं नाही.
श्रावणी थोडं वरती बघ, स्माईल.